नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
इलेक्शन लागले होते तेव्हा अजितदादांनी, फडणवीस साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी असं बोलले होते की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ आणि अ, वर्षपूर्तीच्या शेवटी म्हणजे त्यांनी सत्तेमध्ये आले, पण अ, सत्तेमध्ये आले आणि शेवटी मग शेतकऱ्यांना जे बोलले होते की म्हणजे कर्जमाफी करू, पण ती कर्जमाफी त्यांनी अद्याप केली नाही. आणखीन अजितदादांनी वर्षपूर्तीच्या शेवटी असं बोलले की तुम्ही सर्वांनी अ, कर्ज जे आहे ते भरून टाका, म्हणजे कर्जमाफी होणार नाही. आणखीन पंचेचाळीस हजार पांदर रस्ते होणार होते, त्याचं काय झालं? आणि शेतकरी जे आहे ना ते आपला ते ऊर्जादाता बनणार होता, पण काय झालं? शेतकऱ्याला आज चोवीस चोवीस तास पण अ, वीज भेटत नाही लोड शेडिंग मुळे, दोन दोन तीन तीन दिवस लाईट नसती. मग शेतकऱ्यांनी कसं म्हणजे अ, राहायचं कसं, पाणी कसं द्यायचं? इकडं म्हणतात की अ, शेतकरी जगाचा पोशिंदा, मग शेतकऱ्याला शेतकऱ्याचे तुम्ही हे हाल ठेवता तर मग कसा जगेल आपला पोशिंदा आणि आपल्याला काय अन्नधान्य खायला भेटेल? त्याच्या नुकसानाचं पंचनामे केले पाहिजे. शेतकऱ्यांचं कसं असतं की ते लहानपणा म्हणजे आपण जसं आपल्या बाळाला वाढवतो तसं ते प्रत्येक शेतकरी त्याच्या पिकाला त्याच्या बाळाप्रमाणे वाढवलेलं असतं. त्यांनी त्याची जी निगा करणं, त्याचे खु- खुरपण असते, शी- खत पाणी असते, हे असते आणि शेवटी त्याचं सगळं ते म्हणजे हाताला आलेलं आहे, फळ आता खायला आलेलं आहे, तेव्हाच त्याचं जे नुकसान झालेलं आहे त्याच्याबद्दल सरकारने खरंच कुठं ना कुठेतरी विचार केला पाहिजे.
आज महाराष्ट्रामध्ये जी जुलमी राजवट चाललेली आहे, या जुलमी राजवटीच्या विरोधामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या उपस्थितीमध्ये सर्व शिवसेना पदाधिकारी यांच्या प्रयत्नाने आज वसमत या ठिकाणी या सरकारच्या जे सरकारनं विधानसभा निवडणुकीत जे वादे केले होते, हे वादे एक क्या हुआ तेरा वादा या शीर्षकाखाली पूर्ण मराठवाड्यामध्ये मोर्चे निघालेले आहेत. त्याच अनुषंगाने वसमत तालुक्यात सुद्धा क्या हुआ तेरा वादा हे विचारण्यासाठी, हे सरकारला जाब विचारण्यासाठी आज या मोर्चा काढण्या बैलगाडी मोर्चा काढण्यात आलेला आहे. आमचं या सरकारला म्हणणं आहे की ज्या वेळेस निवडणुका चालू झाल्या होता, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही जनतेला मूर्ख बनवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे आणि त्या प्रयत्नामध्ये तुम्ही सांगितलं की शेतकऱ्याला शंभर टक्के तुम्ही कर्जमाफी करतो. ज्या शेतकऱ्यांनी रेग्युलर कर्ज भरलेलं आहे त्यांना अनुदान देतो, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देतो, खतावरील जो जाचक कर लावलेला जीएसटी तो परत देतो. या सगळ्या वाद्याचं काय झालं? पांदन रस्ते पंचेचाळीस हजार गावामध्ये पांदन रस्ते करतो, काय झालं या वाद्याचं? आणि हेच विचारण्यासाठी माननीय उद्धव साहेब ठाकरे पक्षप्रमुख शिवसेना, विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे पाटील, नागेश पाटील आष्टीकर खासदार हिंगोली लोकसभा, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली वसमत विधानसभेवर हा जो आम्ही भव्य दिव्य मोर्चा या माध्यमातून वसमत तालुक्यात या तहसील कार्यालयावर मोर्चा काढलेला आहे. या निषेध मोर्चामध्ये या सरकारच्या विरोधात आवाज उठवणं आजच्या काळाची गरज झालेली आहे. कारण कोणत्याही प्रकारचं वीज बिल सुद्धा माफ होत नाही, चोवीस चोवीस तास शेतकऱ्याला वीज भेटत नाही, वाऱ्या वावदानानं शेतकरी केळीचं अतोनात नुकसान या दोन दिवस झालेलं आहे. त्या केळीच्या नुकसानाचे पंचनामे करायला कोणी तयार नाही. आणि हे सर्व भाग पाडायला आज वसमत तहसीलदारवर आम्ही मोर्चा काढलेला आहे, तहसील कार्यालयावर मोर्चा काढलेला आहे. या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही सरकारला आणि प्रशासनाला तीव्र इशारा देतो की आपण हे राजकारण चालूच राहते, राजकारणामध्ये खालीवरी होतच असते, पण प्रशासनाला नेमून दिलेलं काम प्रशासनानं गांभीर्यपूर्ण करणं अत्यंत गरजेचं आहे. शेतकऱ्याला दिलासा देणं अत्यंत गरजेचं आहे. आज शेतकरी पूर्णपणे उघड्यावर आलेला आहे. अहो, हातात आलेलं केळीचं बाग आता उद्या परवाशी केळीचं बाग उतरणार होते, पण आज रातोरात सत्यानाश झाला. याला कोण जबाबदार? याला ना प्रशासन जबाबदार ना तुमचं सरकार जबाबदार, पण हे शेतकऱ्याला न्याय देणार कोण? शेतकऱ्याला न्याय देणार कोण? यासाठी आमचा एक टाहो आहे. आणि प्रशासनाला आणि राजकारणाच्या शासनाला सुद्धा आमची विनंती आहे, शेतकऱ्याच्या मागे खंबीर उभं राहा, शेतकऱ्याला अन्याय होऊ देऊ नका. मायबाप शेतकरी जर उपाशी राहिला तर या सगळे जनता उपाशी राहील. तर या या हे सगळ्या जागृत करण्यासाठी आज आमचा हा बैलगाडी मोर्चा नियोजन केलेला आहे. प्रशासन आणि शासन योग्य वेळी जर जागे नाही झालं तर याही पुढे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं भविष्यामध्ये तीव्र आंदोलन आम्ही पुकारू, असाच आम्ही गंभीर इशारा देतो. आणि सर्व शिवसैनिकांना आम्ही धन्यवाद व्यक्त करतो की आजचा मोर्चा त्यांनी यशस्वी केला. बळीराजाला करतो आज कामधाम असताना सुद्धा आपल्या एवढा भव्य बैलगाडी निघाल्या, मोर्चा आले, आपण सर्वांनी सहकार्य केलं त्याबद्दल धन्यवाद. आणि उद्या जिल्ह्यावर आमचा रस्ता रोको आहे.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.